नमस्कार. जे शासनाचं जे धोरण आहे की डीजे मुक्त पद्धतीनं डीजेच्या गोंगाटाला कुठेतरी थांबा देऊन गणेशोत्सव साजरा केला जावा, गणरायाचं जे विसर्जन आहे ते सुद्धा डीजेच्या दणदणाटाशिवाय पारंपरिक जी काही वाद्य आहेत त्यांच्या साथीनं निरोप देण्यात यावा. याला अनुसरून माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अविनाश कारी, श्री कर्डिले सर यांनी नांदेडमध्ये डीजे मुक्त गणरायाच्या विसर्जन मिरवणुका साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आवाहन करून प्रत्यक्ष तो संकल्प आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि त्याला अनुसरून कंधार पोलीस स्टेशनचं म्हणजे काय गणपती बसतो दरवर्षीला, तोही आपण सर्वांना प्रेरणादायक ठरेल अशा पद्धतीनं अगदी भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या साथीनं आपण हा गणेश विसर्जनाची मिरवणूक काढलेली आहे. आणि गुलाल न वापरता पुष्पवृष्टी करून गणरायाला निरोप देण्यात येत आहे. जे काही माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आवाहन केलं, त्याला कंधारच्याही नवतरुणांनी, गणेश मंडळांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि बाकीच्याही मंडळांनी त्यांचं अनुकरण करावं आणि कोणत्याही डीजेच्या गोंगाटाशिवाय पारंपरिक पद्धतीनं ढोल, ताशे, झांज पथक, हलगी पथक आणि नियोजन करावं असं मी आवाहन करतो आणि सर्वांना या गणेशोत्सवाच्या या पर्वाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.